नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी आणि त्याचबरोबर पोटाची चरबी कमी करण्यासाठी एक खास उपाय बघणार आहोत. मंडळी, हे पाणी जे पाणी आपण पितो त्यामध्येच एक नवीन माहिती बघणार आहोत की एक साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्ही घरच्या घरी हा उपाय करू शकता. मंडळी, सध्या वाढत्या वजनाची चिंता अनेकांना भेडसावत आहे. वजन वाढल्याने आपल्या शरीराचा आकार बिघडून आपण बेढप तर दिसतोच, पण त्यासोबत इतरही अनेक आजार आपल्या मागे कमी वयातच लागतात. बहुतांश आजार टाळायचे असतील तर वजन नियंत्रित ठेवणे हा त्यावरचा एक उत्तम उपाय आहे, असंच तज्ज्ञ नेहमीच सांगत असतात. पण वजन आणि पोट कमी करायचं तर व्यायाम आणि डाएट नियमितपणे करणं गरजेचं आहे. पण अनेकांना व्यायामासाठी वेळ नसतो किंवा वेळ असला तरी व्यायामाचा कंटाळा येतो, डाएट पाळणं होत नाही. अशा वेळी वजन कसं कमी करावं किंवा पोटावरची चरबी कशी कमी करावी असा प्रश्न पडलेला असेल तर तज्ज्ञांनी सुचवलेला हा उपाय लगेच करून पहा. तर मंडळी, आता बघूयात आपण वजन आणि पोटावरची चरबी कमी करण्यासाठी उपाय आणि पोटावरची चरबी कमी करण्यासाठी काय काय उपाय करावा. आता मंडळी, यासाठी एक सोपा उपाय सुचवण्यात आला आहे, तो हा की हा उपाय करण्यासाठी बडीशोप, जिरे आणि ओवा हे 3 पदार्थ समप्रमाणात घ्या आणि त्यावर थोडंसं भाजून काढा. ते थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्या. जेवण झाल्यानंतर 15 मिनिटांनी ही चिमूटभर पावडर तोंडात टाका आणि अगदी सावकाशपणे चघळत खा. यानंतर मग पाणी प्या. हा उपाय किंवा दिवस नियमितपणे केल्यास पचनक्रिया आणि चयापचय क्रिया अधिक चांगली होऊन पोटावरची चरबी झटपट कमी होण्यास मदत होईल. आता त्यासोबतच हेही उपाय करा. एक, दिवसाची सुरुवात लिंबू पिळलेल्या गरम पाणी पिऊन घ्या. साखर, गोड पदार्थ आणि प्रोसेस्ड फूड खाणे टाळा. रोज अर्धा तास कोणता ना कोणता व्यायाम नक्की करा. रात्रीचं जेवण संध्याकाळी 7च्या आधी घ्या. 7 ते 8 ग्लास पाणी दररोज प्या. फायबर, प्रोटीन्स आहारात योग्य प्रमाणात असतील याकडे लक्ष द्या. रात्रीची झोप 7 ते 8 तास व्हायलाच हवी. हे काही नियम जर तुम्ही पाळले तर नक्कीच तुमचं वजन आणि पोटाची चरबी नक्की कमी होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. आणि ही माहिती आम्ही ऑनलाईन घेतलेली, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.